आज जागतिक तंबाखू विरोधी दिन. तंबाखू, जर्दा, गुटखा, त्याचबरोबर सिगारेट, तंबाखूजन्य अनेक अनेक पदार्थ आहेत. त्या पदार्थामुळे सवय लागल्यामुळे, एकमेकाच्या सानिध्यात आल्यामुळं सवयी वाढतात आणि त्यामुळं कामगारांमध्ये तंबाखूचं प्रमाण आणि तंबाखूजन्य पदार्थाचं प्रमाण अधिक झालेलं आहे. ते दूर करण्याचा प्रयत्न म्हणून तंबाखूजन्य पदार्थांची होळी आम्ही आज या ठिकाणी करीत आहोत. खऱ्या अर्थानं तंबाखूमुळे आरोग्याची फार मोठी हानी होते. अनेक रोग, त्याचबरोबर कॅन्सर सारख्या रोगांना सामोरे जावं लागत आहे. कॅन्सर सारख्या भयानक रोगापासून दूर होण्यासाठी आणि कामगारांचं जीवन आणि आरोग्य सुरक्षित राहण्याबरोबरच एक देशाचा व्यसनमुक्त देश म्हणून, व्यसनमुक्त राज्य म्हणून याची तयारी आम्ही आज अशा प्रकारच्या तंबाखूजन्य पदार्थांचे कष्ट म्हणून आम्ही या ठिकाणी करीत आहोत.